संजीवनी सिनियर कॉलेजला नॅकचा ए ग्रेड मिळाला असून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील विनाअनुदानित वर्गवारीतील निवडक महाविद्यालयांमध्ये समावेश झाला आहे. युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशन UGC अधिपत्याखालील नॅशनल असेसमेंट अँड अक्रेडिटेशन काउन्सिलनं जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट संचलित संजीवनी आर्ट्स, कॉमर्स अँड सायन्स कॉलेजचे सिनियर कॉलेज मूल्यांकन करून अलीकडेच निकाल दिला. या निकालात नॅकनं संजीवनी सिनियर कॉलेजला विविध निकषांच्या आधारे ए ग्रेड देऊन संजीवनीचा दर्जा आणि गुणवत्तेवर मोहर उमटवली आहे. यापूर्वी महाविद्यालयास बी ग्रेड होती. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात संजीवनी सिनियर कॉलेजनं विना अनुदानित वर्गवारीमध्ये ए ग्रेड प्राप्त करून निवडक महाविद्यालयांमध्ये आपलं स्थान प्राप्त केलंय, अशी माहिती संजीवनी महाविद्यालयाच्या वतीनं प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. संजीवनीचे अध्यक्ष नितीनदादा कोल्हे आणि मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे यांनी महाविद्यालयाच्या सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन संजीवनीच्या वैभवात भर घालणाऱ्या नॅककडून ए ग्रेड मिळाल्याबद्दल गौरवोद्गार काढत अभिनंदन केलं आहे. यात विविध निकष प्रमुखांनी नॅकच्या मूल्यांकनादरम्यान अनुभव कथन करून नॅकनं अनेक चांगल्या उपक्रमांचं कौतुक करून अनुदानित महाविद्यालयांकडे सुद्धा येथील महाविद्यालयाइतकी साधनसामुग्री आणि उच्च शैक्षणिक अर्हतेचे प्राध्यापक नसतात असं नमूद केल्याचं सांगितलं. तसेच संजीवनी कॉलेज ग्रामीण भागात असूनही येथील प्राध्यापकांनी संशोधन कार्यात आघाडी घेत तब्बल 20 पेटंट्स रजिस्टर केल्याबद्दल नॅकनं विशेष कौतुक केल्याचंही सांगण्यात आलं. नॅकच्या मूल्यांकनात शिक्षकांनी प्रसिद्ध केलेले संशोधनात्मक शोध निबंध, अध्यापन अध्ययन पद्धती आणि त्यात एआयचा वापर, विद्यार्थ्यांसाठीच्या विविध सुविधा, प्रयोगशाळा आणि त्यातील आधुनिक साधनसामग्री, व्यवस्थापनाची साथ, सर्वोत्तम पद्धतींचा अवलंब, महाविद्यालयाच्या ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागाच्या प्रयत्नानं विद्यार्थ्यांना नामांकित कंपन्यांमध्ये मिळणाऱ्या नोकऱ्या, विविध परीक्षांचे उत्कृष्ट निकाल, खेळ सुविधा आणि विद्यार्थ्यांनी विविध पातळींवर खेळात मिळवलेले प्रावीण्य, संशोधनात्मक कार्य, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी, विद्यार्थ्यांची गुणवत्ता आणि दर्जा, महाविद्यालयास मिळालेले विविध पुरस्कार, माजी विद्यार्थ्यांचा कक्ष आणि संस्था, माजी विद्यार्थी यांच्यातील परस्परातील वैचारिक अथवा अन्य बाबींची देवाणघेवाण, विविध परदेशी विद्यापीठांशी सामंजस्य करार इत्यादी बाबींची सत्यता पुराव्यांसह पडताळणी करण्यात आली. नॅकच्या मूल्यांकनासाठी विविध निकष प्रमुखांनी जोरदार तयारी केली होती. यात प्राचार्य डॉक्टर समाधान दहीकर यांच्यासह अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाच्या डॉक्टर सरिता भुतडा, नॅक समन्वयक प्राध्यापक योगेश शिंदे, विभाग प्रमुख योगेश गाढवे, प्राध्यापक मनीषा निकम, डॉक्टर मुक्ता शिंदे, प्राध्यापक पंकज भड, प्राध्यापक मानसी मेंदू आणि रजिस्ट्रार रवींद्र बनकर या टीमनं आपापल्या निकषांसंदर्भात भक्कम बाजू मांडल्या आणि नॅककडून ए ग्रेडला गवसणी घातली आहे. यानिमित्त संजीवनीचे अध्यक्ष नितीनदादा कोल्हे आणि मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे यांनी संजीवनी सिनियर कॉलेजच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन अभिनंदन केलं. S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप हिवाळे, कोपरगाव.